येवला येथील पैठणी हातमाग विणकर उत्पादक व विक्रेत्यांना अर्थसहाय्य करण्यासाठी महाबँक पैठणी क्लस्टर नावाने आणलेल्या स्वतंत्र योजनेचा शुभारंभ बँक ऑफ महाराष्ट्राचे मालेगाव विभाग झोनल मॅनेजर श्रीराम भोर यांच्या हस्ते अंगणगाव येथील येवला पैठणी पर्यटन केंद्रात करण्यात आला. तीन ते चार महिन्यापूर्वी येवला येथील पैठणी व विणकरांची बैठक घेऊन भोर यांनी आश्वासन दिले होते. त्यानुसार येवला येथे पैठणी विक्रेत्यांची बैठक घेऊन बँक ऑफ महाराष्ट्राने अर्थसहाय्य करण्याची तयारी दर्शवली. यावेळी पैठणी क्लस्टरचे संचालक प्रवीण पहिलवान यांनी विणकरांच्या समस्या व अर्थसहाय्याबाबत माहिती दिली. वस्त्रोद्योग विभागाने येवल्यातील बारा हजार पैठणी हातमाग विणकरांचे शासकीय संरक्षण व नोंदणी केली आहे. त्यामुळे अर्थसहाय्य योजनेमुळे आर्थिक पाठबळ मिळेल असा विश्वास व्यक्त केला. त्याचप्रमाणे राज्य शासनाने बारा कोटी एकोणतीस लाख रुपयांच्या पैठणी कलाकारी असोसिएशनच्या सविस्तर प्रकल्प अहवालास मान्यता दिली असल्याचे सांगण्यात आले. यावेळी बँक ऑफ महाराष्ट्र येवला शाखेचे व्यवस्थापक समीर शेख, जितेंद्र बर्मा, रणजित शिवाले, पैठणी क्लस्टरचे संचालक शांतीलाल भडांगे, दत्तात्रय मुंगीकर, सुनील भावसार, संजय विधाते, लालचंद बोंदराडे, किरण नागपुरे, मंगेश बकाळे, निलेश बकारे यांच्यासह विणकर उपस्थित होते. या प्रसंगी योजनेची माहिती बँक ऑफ महाराष्ट्राच्या विभागीय अधिकारी भोर यांनी प्रसार माध्यमांना दिली की देशभरात फक्त येवल्यासाठीच योजना पैठणी हातमाग विणकर उत्पादक व विक्रेत्यांना अर्थसहाय्य करण्यासाठी बँक ऑफ महाराष्ट्राने महाबँक पैठणी क्लस्टर नावाने योजना तयार केली असून ती देशभरात फक्त येवल्यातील पैठणी व्यावसायिकांसाठी अल्पदरात साडेआठ ते दहा टक्के व्याजदरात महाराष्ट्र बँक अर्थपुरवठा करणार असल्याचे सांगितले. पंचवीस लाख ते शंभर कोटीपर्यंत पैठणी व्यवसाय वाढीसाठी सर्वधी मदत केली जाईल. तसेच पैठणीचा brand patent Q R code तयार करण्याच्या सूचना देखील भोर यांनी दिल्या. प्रतिनिधी सचिन वाखारे, येवला.
हॉटेलला नव्हतं, हॉटेलला नव्हतं आम्ही.
हा,
हॉटेलला नव्हतं, हॉटेलला.
तू तिकडे नव्हते का? आश्वासन दिले होते, आश्वासनच म्हणा,
दिले दिले होते आणि त्यानंतर आम्ही फाईल सुद्धा सबमिट केली.
बरोबर.
सुरुवातीला आमचं अकाउंट पण नव्हतं, पण मग आम्ही करंट अकाउंट उघडलं, ओपन केलं आणि एक फाईल पण सबमिट केलेली होती.
करंट अकाउंट ओपन केलं, क्लस्टर तयार झाले, त्याच्यामध्ये आपलं येवल्याचं पैठणीचं क्लस्टर पण ऍड झालेलं आहे. तर मला फार आनंद होतो इथे की आम्ही जे तुम्हाला त्यावेळी सांगितलं होतं त्या त्या गोष्टी आम्ही घेऊन आलो तुमच्याकडे. एकाच वाक्यात सांगेल, इथे जेवढे दुकान असतील, जेवढे आपले सन्माननीय व्ह्युअर्स असतील, सगळ्यांनी बँक ऑफ महाराष्ट्रात खातं ओपन करा. बँक ऑफ महाराष्ट्रामध्येच फक्त दिसले पाहिजे पैठणी, बँक ऑफ महाराष्ट्र पैठणी असं ब्रँड तयार करूया आपण. कारण बँक ऑफ महाराष्ट्र नाशिक जिल्ह्याची अग्रणी बँक आहे. ही महाराष्ट्र राज्याची S L B C convener आहे. म्हणजे महाराष्ट्राच्या मध्ये विकासाला जे काही चालना द्यायची किंवा जे काही मोठे प्रकल्प किंवा जसं उदाहरणार्थ पैठणी क्लस्टर म्हणूया आपण, ह्या ज्या काही चांगल्या गोष्टी करायच्या असतात ह्या अग्रणी बँकने, लीड बँकने करायच्या असतात. म्हणून आपण इथे आलो आणि पैठणीला फक्त भारतातच नव्हे तर इंटरनॅशनल लेवलला कसा दर्जा दिला जाईल. कारण एक लक्षात घ्या, समजा आता उदाहरणार्थ क्रिकेट आपण तुम्हाला समजण्यासाठी सांगतो. क्रिकेट हा खेळ आहे, हा क्रिकेट खेळ आपला होता का? बरोबर आहे. हे इंग्लंड किंवा पाश्चात्य देशामध्ये हा खेळ आपला आहे का? खेळ पाश्चात्य आणि त्याच्यामध्ये क्रेज किंवा लोकांना आवड आहे आणि ज्या